श्री क्षेत्र pahmi चिचाळा-गरडापार येथे श्री रामनवमी जन्मोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात पार पडला. भागवत सप्ताह व अखंड हरिनाम सप्ताह श्री सुभाष महाराज बावणे यांच्या मधुर रसाळ वाणीनं परिसर हरिरामकृष्ण भजनानं दुमदुमून गेला. रामनवमी दिवशी सकाळी काकड आरती, संध्याकाळी कीर्तन असा उपक्रम होता. श्री रामनवमी जन्मोत्सव समिती, सर्व गावकरी मंडळी, महिला भजन मंडळी पहामी, बाल तरुण युवा सरपंच, उपसरपंच, सदस्य, कर्मचारी, ग्रामपंचायत यांचं विशेष सहकार्य लाभलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सरपंच आरती उमेश भोयर, उपसरपंच शालू मारुती कारमोरे, सदस्या नकुल रामचंद्र चौधरी, रवीना धनंजय म्हैसकर, प्रीतम प्रकाश पिल्लेवान, वनिता अशोक चौधरी, गुणवंत सोलंकी, पूजा पवार तसेच उमेश भोयर, मिलिंद राऊत, जितू कारमोरे, विनोद भोयर, पणू चौधरी, प्रमोद कोकाटे, अनुप भोयर, कुणाल महाराज कारमोरे, सुधाकर बुचे, कपिल बाहे, बिपिन बाहे, विठ्ठल चौधरी, पंढरी चौधरी, उत्तम चौधरी, पंकज शेरकी, विजय भाऊ कारमोरे, बालाजी मामा चौधरी, किसन बामणवाडे, आमेश कारमोरे, शुभम कारमोरे, अमोल भोयर यांच्यासह व सर्व तरुण बालवृद्ध यांनी सहभाग घेतला.
Vidarbh Kalyan News Network, Chichala Gardapar.